तुमच्या डाएटमध्ये तुम्ही फक्त हे चार ड्रिंक ऍड करा, तुम्हाला एवढं एक्स्ट्रीम वेट लॉस झालेलं दिसणार की तुम्ही एकवीस दिवसात पाच ते सात किलो वजन सुद्धा कमी करू शकता. यासोबतच आपण अशा खूप साऱ्या गोष्टी ऐकलेल्या आहेत की हिवाळ्यामध्ये फार वेट गेन होतं, तर असं काहीही नाही. हिवाळा हा एकदम जबरदस्त ऋतू आहे आणि यामध्ये तुम्ही वेट लॉस सुद्धा करू शकता. तुम्हाला ना डाएट करायची गरज ना एक्सरसाइज करायची गरज. रोज तुम्हाला अशा पद्धतीने वेइंग स्केलवरती जर तुमचं वेट कमी झालेलं बघायचं असेल तर हे चारही ड्रिंक नक्की बनवा. कसं बनवायचं, सगळ्यात पहिली ड्रिंक चला बघूयात. आपल्याला इकडे पाणी घ्यायचं आहे. ही साधारणतः आपल्याला एक ते दीड लिटर पाणी हे बनवायचं आहे. हे याला तुम्ही डिटॉक्स वॉटर सुद्धा बनवू शकता किंवा याला तुम्ही फक्त एक ग्लास मध्ये सुद्धा क्वांटिटी बनवू शकता. पण तुम्हाला विदाऊट डाएट आणि एक्सरसाइज काही करायचं असेल तर तुम्हाला मी जे सांगते ते फॉलो करावं लागेल. तर इकडे मी आधी दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता आपण बाकीचे इंग्रेडिएंट टाकून घेऊयात आणि मग पुन्हा यामध्ये एक ते दीड लिटर पाणी आपण ऍड करणार आहोत. यामध्ये टाकायचं आहे आपल्याला एक चमचा धने. धने हे चयापचय क्रिया वाढवतं, पचन क्रिया जी आहे ती जास्त फास्ट करतं, मेटाबॉलिझम वाढतं आणि यामुळे आपल्या ज्या काही कॅलरीज आहेत त्या सुद्धा बर्न होतात. अर्धा चमचा आपल्याला ओवा घालायचा आहे. ओवामुळे आपल्याला भूक कमी लागत असते, त्यामुळे इकडे ओवा घ्यायचा आहे. सोप घ्यायचे आहे आपल्याला एक चमचा. सोपमुळे जे आहे आपलं डायजेशन प्रॉपर होतं, आपले जे काही शरीरातील फॅट आहे ते बर्न होण्यास खूप मदत करतं. त्यामुळे सोप आपल्याला एक चमचा घ्यायची, भाजलेली सोप घ्यायची नाहीये. आपली जी रॉ सोप असते ती सोप आपल्याला एक चमचा इकडे घ्यायची आहे. यामध्ये आपण जेही वस्तू टाकतोय, जर तुम्हाला फक्त एक ग्लास बनवायचा असेल तर सगळ्यांची जी क्वांटिटी आहे ती तुम्हाला कमी कमी करायची आहे. एक चमचा तुम्हाला टाकायचा आहे जिरं. तर जिरे जे आहेत यामुळे काय होतं तर आपल्या शरीरातील जे काही फॅट बर्निंगची प्रोसेस आहे ती खूप फास्ट होण्यास मदत होते. आपल्या शरीरातील जे काही घाण आहे ती बाहेर काढण्यास सुद्धा जिरे खूप जबरदस्त पद्धतीने मदत करतं. पचनक्रिया सुधारतं, चयापचय क्रिया वाढवतं. त्याचबरोबर यामुळे जे आहे आपल्या पूर्ण जे काही पदार्थ टाकले त्यामुळे आपल्या शरीरातील मेटाबॉलिझम वाढतं, डायजेशन प्रॉपर पद्धतीने होतं. जर तुमचं मेटाबॉलिझम प्रॉपर पद्धतीने असेल तर तुमचं वेट लॉस कोणीही रोखू शकत नाही. नंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं एक ते दीड लिटर. आता तुम्हाला डाएट करायचं नाही, एक्सरसाइज करायची नाही किंवा तुमचं मनच म्हणत नाही की तुम्ही डाएट करायला पाहिजे पण वेट भरपूर आहे, तर सुरुवात तुम्हाला ह्या पाण्यापासून करायची आहे. जे तुम्ही खाता तेच खा, सुरुवात ह्या पाण्यापासून करायची. रात्री झोपण्याच्या आधी अशा पद्धतीने तुम्ही तुम्हाला हे पाण्यामध्ये ठेवायचं आहे. आता कधी कधी असं होतं की नाही लक्षात राहत किंवा मग कधी कधी जुवार सुद्धा येतं, तर अशा वेळेस काय करायचं, तर रात्रभर तुम्ही नाही ठेवलं तर काय करायचं, लगेच हे गरम होण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे. पण एका गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची आहे की हे करत असताना जेव्हा तुम्ही रात्रभर हे ठेवलेलं आहे ह्या पाण्यामध्ये तर फक्त तुम्हाला गरम करायचंय. पण जर तुम्ही यामध्ये ह्या ज्या काही पदार्थ आपण टाकले हे टाकल्यानंतर जर तुम्ही रात्रभर नसेल ठेवलं तर तुम्हाला उकळी आणायची आहे. आता यामध्ये आपल्याला दालचिनीचा तुकडा सुद्धा तुम्ही यामध्ये ऍडिशनली टाकू शकता, जेणेकरून जर तुम्हाला शुगर वगैरे असेल तर ती सुद्धा नियंत्रित राहण्यास खूप मदत करेल. जसं जसं पाणी गरम व्हायला लागतं तसं तसं तुम्ही बघू शकता की याचा जो काही कलर आहे तो चेंज व्हायला लागलेला आहे.
हे एवढं जबरदस्त ड्रिंक आहे की तुम्हाला दिवसभरात एक ते दीड लिटर पाणी हे ह्या हे पाणी प्यायचं आहे. स्टार्टिंगला जेव्हा तुम्ही डाएट स्टार्ट करणार आहात तेव्हा जर तुम्हाला उपाशी पोटी जे आहे हे जर पिलं ना तर तुम्हाला एक जबरदस्त रिझल्ट मिळेल. तुम्हाला तीन ते चार लिटर पाणी तर प्यायचंच आहे, पण त्यामध्ये जे आहे तीन लिटर पाणी जर तुम्ही पित असाल तर दोन लिटर पाणी हे रॉ प्यायचं आणि एक लिटर पाणी हे प्यायचं आहे. किंवा दिवसभरामध्ये तुमची नुकतीच डिलिव्हरी झाली असेल तरी सुद्धा तुम्ही हे पाणी तुमच्या डाएटमध्ये ऍड करू शकता. प्रेग्नेंट असाल तर तुम्ही हे ऍड करू नका, कारण यामध्ये जे काही इंग्रेडियंट्स आहेत त्याची तहारी गरम असते त्यामुळे. आता बघा हे पाणी गरम आहे, हे कोमट झालं की आपल्याला एक एक ग्लास करून पूर्ण पाणी संपवायचं आहे. आणि उपाशी पोटी सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला अशा पद्धतीने हे पाणी, जसं आपण चहा गरम पितो जेवढं आपल्याला सहन होतं तेवढ्या गरम हे पाणी असायला हवं. आणि यामध्ये ऍडिशनल तुम्ही लिंबू टाकू शकता किंवा लिंबू तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. यामध्ये तुम्ही चिया सीड्स सुद्धा ऍड करू शकता. तुम्ही हे सकाळी उठल्याबरोबर पिल्यानंतर कमीत कमी तीस मिनिटं तुम्हाला काहीच खायचं प्यायचं नाहीये आणि रात्री झोपण्याच्या आधी सुद्धा तुम्ही हे ड्रिंक नक्कीच करू शकता. पण रात्री झोपण्याच्या आधी काय करायचं याचा व्हिडिओ मी ऑलरेडी शेअर केलेला आहे. जी पावडर आहे आपण त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनला मिळणार आहे. आणि सिप सिप करून तुम्हाला हे पाणी प्यायचं आहे. यामुळे तुमच्या शरीरातील टॉक्सिन बाहेर पडण्यास मदत होते, फॅट बर्निंगची प्रोसेस खूप लवकर होते. आता सेकंड ड्रिंक बनवूयात. तर इकडे तुम्हाला घ्यायचं आहे गरम पाणी, थोडंसं जास्त गरम पाणी तुम्हाला घ्यायचं आहे, का तर ते समोर मी तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे चिया सीड्स. हो, चिया सीड्स थोड्याशा जास्त भिजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो म्हणून आपण इकडे गरम पाण्याचा वापर केलाय. तुम्ही हवं तर आधी चिया सीड रात्री भिजून सुद्धा ठेवू शकता, मग कोमट पाण्याचा वापर केला तरी चालेल. लक्षात घ्या, चिया सीड्स ह्या खूप छोट्या छोट्या असतात आणि अशा पद्धतीने असतात. चिया आणि सब्जा सीड्स मध्ये बऱ्याच जणांना जे आहे ते कन्फ्युजन होतं. तर जे सब्जा सीड्स असतात ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते की ते कसे असतात. ते बघा अशा काळ्या तीळ प्रमाणे असतात आणि असे थोडेसे मोठे असतात. सब्जा सीड्सला भिजण्यासाठी खूप लवकर जे आहे ते भिजतात, पण चिया सीड्सला थोडासा ऍज कम्पेअर सब्जा सीड्सचा टाइम लागतो. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये जेव्हा तुम्हाला हे ड्रिंक बनवायचं असेल तेव्हा उन्हाळ्यामध्ये तुम्ही सब्जा सीड्स घेऊ शकतात, पण हिवाळ्यात तुम्हाला चिया सीड्स घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला लिंबू पिळून टाकायचं आणि थोडंसं थंड झालं की तुम्ही मध सुद्धा टाकू शकता, जेणेकरून याची टेस्ट अजून चांगली होईल. हिवाळा आहे, हिवाळ्यामध्ये लिंबू वगैरे पिलं तर घशाचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे मध नक्की टाका. उन्हाळ्यामध्ये बघत असाल हा व्हिडिओ तर तुम्हाला चिया सीड्स ऐवजी सब्जा सीड्सचा वापर करायचा आहे आणि ऍज it is follow करायचा आहे. कारण जेव्हा आपण उन्हाळ्यामध्ये सब्जा सीड्स यामध्ये टाकतो तर सब्जा सीड्स आपल्या शरीरामधलं जे काही उष्णता आहे ती कमी करण्यास खूप मदत करतं. तर या पद्धतीने तुम्हाला सकाळी उठल्याबरोबर हे ड्रिंक प्यायचं. आता मी तुम्हाला जेही ड्रिंक सांगते आहे ते ड्रिंक्स तुम्ही आज समजा सोमवार आहे तर आज एक घ्यायचं, उद्या मंगळवार आहे दुसरं, परवा जे आहे बुधवार आहे तर तिसरं, असं वेगवेगळे ड्रिंक घेतले तरीही चालणार आहे किंवा हप्त्या हप्त्यामध्ये तुम्ही तुमचं ड्रिंक चेंज करू शकता. म्हणजे ड्रिंक्समध्ये आपण पदार्थ टाकले त्या सगळ्यांचे गुणधर्म तुम्हाला भेटेल आणि त्याचबरोबर तुमचं वेट लॉस होण्यास खूप मदत होईल. चला तिसरा ड्रिंक बनवूयात. याचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केला होता. हा ड्रिंक जो आहे तो ब्रेकफास्टसाठी तुम्ही वापरू शकता किंवा स्नॅक्ससाठी. तर एक आवळा घ्यायचा आहे, तो कापून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे थोडं अद्रकचा तुकडा आणि कढीपत्ता. न पाणी टाकता आपल्याला याची चांगली अशी पेस्ट करून घ्यायची आहे. हे ड्रिंक तुम्हाला रोज प्यायचं नाहीये, हप्त्यातून फक्त दोन ते तीन वेळेसच प्यायचंय, कारण आवळा जर आपण जास्तच पिला आवळ्याचा ज्यूस तर आपले केस अकाली पांढरे सुद्धा होऊ शकतात. यामुळे तुमचं वेट लॉस होतच होतं, पण तुमच्या स्किन आणि हेअरसाठी एकदम जबरदस्त आहे. त्याचबरोबर यामुळे जे आहे तुम्हाला खूप सारे बेनिफिट्स भेटणार आहे. व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणामध्ये असतं. एक ग्लास आपल्याला पाणी त्यामध्ये टाकून घ्यायचं आणि नंतर गाळून घ्यायचंय. आता हा ज्यूस तुम्ही ब्रेकफास्टला घेऊ शकता. आता हिवाळा चालू आहे, ऊन पडल्यानंतर घेऊ शकता, दुपारी सुद्धा घेऊ शकता, पण हा तुम्हाला हप्त्यातून दोन ते तीन वेळेस घ्यायचा आहे, कारण आता आवळे बाजारामध्ये खूप छान प्रमाणात येत आहे. सो तुम्हाला हे आवर्जून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला याचे खूप मस्त असे बेनिफिट्स मिळणार आहेत. लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळे हे घेऊ शकतात. हिवाळा आहे, आवळा थोडा आंबट असतो आणि त्यामुळे कुठेतरी आपल्या घशाला जे आहे घसा बसू शकतो, त्यामुळे आपण यामध्ये अद्रक टाकली आहे. तुम्ही यामध्ये ऍडिशनल थोडंसं लिंबाचा रस सुद्धा टाकू शकता. तुम्हाला या पद्धतीने जे आहे पूर्ण हे ड्रिंक जे आहे डेली प्यायचं नाही आहे, तीन टाइम प्यायचंय, म्हणजे हप्त्यातून तीन टाइम प्यायचं आहे आणि बस सफिशियंट. तुम्हाला त्याचे जे काही सगळे गुणधर्म आहेत ते भेटणार आहे. हा काही आवळ्याचा ज्यूस आहे, म्हणजे ज्या सीझनमध्ये जो फ्रूट्स वगैरे अवेलेबल असेल त्याचा तुम्ही नक्कीच उपयोग केला पाहिजे. ते आपल्याला स्वस्त सुद्धा मिळतात आणि त्याचे आपण फायदे सुद्धा उचलू शकतो. तर इकडे हा ज्यूस जो आहे तो प्यायचा आहे आणि जर तुम्ही ब्रेकफास्टला हा ज्यूस घेतला आणि तुम्ही जर वेट लॉसवर असाल तर तुम्हाला याचे मस्त असे बेनिफिट्स भेटणार आहे. त्यामुळे वेट लॉसवर असाल तर हा ज्यूस तुमच्या ब्रेकफास्टमध्ये तुम्ही इन्क्लूड करू शकता. तर हा तुम्हाला प्यायचा आहे आणि जेव्हा तुम्ही पिता आणि तुम्हाला जर तुमच्या घशामध्ये खवखव वाटत असेल तर अशा वेळेस तुम्ही अद्रकीचं प्रमाण थोडंसं अजून वाढवू शकता. हिवाळ्यामध्ये असंही खूप थंडी असते आणि अद्रक ही उष्ण असते, त्यामुळे तुम्हाला काही होणार नाही. पण जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये जर हे घेत असाल तर अद्रक तुम्ही टोटली स्किप सुद्धा करू शकता. हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल की आपला व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला. आता रोज डेली रात्री तुम्हाला आपण जी वेट लॉसची पावडर शेअर केली आहे ती पावडर एक चमचा घेऊन रोज रात्री झोपण्याच्या आधी तुम्हाला ही पावडर प्यायची आहे. ही पावडर तुम्ही रिप्लेस करू नका कोणत्याही ज्यूसने. जे ज्यूस मी तुमच्यासोबत पहिले तीन शेअर केले ते मॉर्निंगला तुम्ही घेऊ शकता, पण नाईटला तुम्हाला हीच पावडर घ्यायची आहे. डाएटमध्ये तुम्ही फक्त शुगर कमी करा, हळूहळू कमी करा, तुम्हाला खूप जबरदस्त रिझल्ट बघायला भेटणार आहे. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार मंडळी. सबस्क्राईब नक्की करा.